नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना कमी अनुदान भेटलं होतं त्यांचं उर्वरित अनुदान बाकी आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत साडेसहा हजार कोटी रुपयाचा दुसरा टप्पा यंदाचा जो काही नुकसान भरपाईचा जो टप्पा वाटप बाकी होता तर ते वाटपाला सुरुवात होणार आहे. आता हा हा जो वाटपाचा दुसरा टप्पा आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या जिल्ह्यातील संपूर्ण अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्याची माहिती अतिवृष्टीची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील जवळपास त्र्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना जवळपास जेवढे सगळे प्रस्ताव आले होते त्या प्रस्तावानुसार जवळपास सात हजार तीनशे सदतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचे अतिवृष्टीचे अनुदान मंजूर केलं होतं. आणि हे अतिवृष्टीचे अनुदान मंजूर केल्याच्या नंतर पुन्हा राज्य सरकारने एक मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं तर ते पॅकेजमध्ये आपण जर पाहिलं तर रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपये, याचबरोबर जे याच्या अगोदर जे अनुदान मंजूर केले होते हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे त्याच्यामध्ये अतिरिक्त दहा हजार रुपयाची वाढ केली, म्हणजे साडेआठ हजार रुपये ऐवजी साडे अठरा हजार रुपये केले, म्हणजे एकंदरीत साडे एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज सरकारच्या माध्यमातून जे मंजूर केलं होतं तर त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वाटप बाकी होतं. आणि मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या आणि जवळपास अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील जवळपास शेतकऱ्यांसाठीच्या वीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या आणि त्या वीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्यामध्ये जवळपास साडे चौदा हजार कोटी रुपये ऑलरेडी वाटप झाले आहेत वाटप झालेले आहेत असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. परंतु अद्यापही साडेसहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं बाकी आहेत. आता जवळपास कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जे बाकी अनुदान होतं किंवा त्यांना कमी भेटलं होतं किंवा काही शेतकऱ्यांचा रब्बी पेरणीचं अनुदान बाकी होतं तर ते कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार त्याची थोडक्यात यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. ज्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पेरणीचं अनुदान वाटप बाकी होतं, याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान बाकी होतं किंवा हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे एनडीआरएफच्या निकषानुसार जे सरकारने अनुदान ऑलरेडी याच्या अगोदर मंजूर केलं होतं ते सुद्धा वाटप बाकी होतं, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर नांदेड जिल्हा म्हणजे सर्वात जास्त अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील आठ लाख सत्तावन्न हजार पाचशे ऐंशी शेतकरी पात्र होते. याच्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप बाकी झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना बाकी सुद्धा आहे, त्यांचं वितरण आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान बाकी होतं. सहा लाख चाळीस हजार पाचशे बावन्न शेतकरी याच्यासाठी पात्र होते आणि या शेतकऱ्यांना अनुदान जे बाकी होतं तरी तर ते वाटपाला आता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं अनुदान वाटप बाकी होतं, परंतु आता ज्या शेतकऱ्यांना बाकी होतं किंवा ज्यांना कमी भेटलं होतं त्यांचा वाटपाला सुरुवात होणार आहे. यानंतर परभणी जिल्हा.
परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि वाटप बाकी ज्या शेतकऱ्यांना होतं किंवा ज्यांना कमी भेटलं होतं त्यांचं वितरित आता व्हायला सुरुवात होणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. जमिनीचं नुकसान खरडून गेल्याचं हेक्टरी पंचेचाळीस हजार प्रमाणे ते सुद्धा बाकी आहे. मग ज्या ज्या शेतकऱ्यांचं असं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना आता हे अनुदान वाटपाला सुरुवात होणार आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे अनुदान वाटप बाकी होतं, कारण की या सर्व जिल्ह्याचे प्रस्ताव उशिरा गेले आणि उशिरा प्रस्ताव गेल्यामुळे उशिरा याद्या सुद्धा आल्या, परंतु मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान वाटप बाकी आहे, तर ते वाटपाला सुरुवात होणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. जालना जिल्ह्याचे सुद्धा प्रस्ताव उशिरा गेले होते आणि उशिरा प्रस्ताव गेल्यामुळे त्या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप बाकी आहे. आता हे वाटपाला अनुदान सुरुवात होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, काही जिल्हे ज्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा म्हणजे अहिल्यानगर जिल्हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानग्रस्त जिल्हा आहे. यंदाचा आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी एवढे शेतकरी पात्र केलेत. या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची रक्कम वाटप केली. त्यानंतर पुन्हा आता त्या शेतकऱ्यांना जे वाटप बाकी होतं किंवा उर्वरित त्या पॅकेजमधले जे काही पैसे वाटप बाकी होते तर त्याचे पॅकेजच्या पैसे वाटपाला आता सुरुवात होणार आहे. यानंतर तोच शेजारचा जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सात लाख सदतीस हजार सातशे दोन शेतकरी अतिवृष्टीच्या आंदोलनासाठी पात्र होते. त्या शेतकऱ्यांना तब्बल आठशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता, वाटप सुद्धा झाला. परंतु जे पॅकेजमधले जे पैसे होते किंवा रब्बीच्या पेरणीचे पैसे होते जे वाटप बाकी होते त्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नव्हती, काही काहींकडे फार्मर आयडी नव्हता. मग अशा प्रक्रियेमुळे ते वाटप बाकी होतं, ते तर ते आता वाटपाला सुरुवात होणार आहे. आता हे झालं अहिल्यानगर, सोलापूर आणि मराठवाड्यातले आठ जिल्हे, जवळपास दहा जिल्ह्याची माहिती आपण बघली. आता आपण विदर्भातल्या जिल्ह्यापासून सुरुवात करूया, ज्याच्यामध्ये विदर्भातला पहिला जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर सहा लाख ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पात्र केलं होतं. मग अशा शेतकऱ्यांना एकंदरीत चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा निधी हा मंजूर केला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान वाटप बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना आता वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आता अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नव्हता, त्यांनी केवायसी केली नव्हती, त्यामुळे त्या सर्व प्रक्रियेमुळे हे वाटप बाकी होतं. त्यामुळे उर्वरित जे शेतकऱ्यांचं वाटप बाकी आहे तर ते आता वाटपाला सुरुवात होणार आहे. जवळपास हेक्टरी साडेआठ हजार रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी साडे अठरा हजार रुपये, साडे सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी साडे बावीस हजार रुपये हे आहे एनडीआरएफच्या निकषानुसार. आणि जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये हेक्टरी आपण जर पाहिलं गेलं तर साडे अठरा हजार रुपये जिरायतीसाठी, त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाची अतिरिक्त वाढ केली, ते साडे अठरा हजार रुपये झाले. आणि बागायतीसाठी हेक्टरी साडे सत्तावीस हजार रुपये, त्याच्यामध्येही वाढ केली आहे. याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी साडे बत्तीस हजार रुपये म्हणजे बत्तीस हजार पाचशे रुपये अशा प्रकारे अनुदान आता वाटप होणार आहे. आणि जे एनडीआरएफ चे निकष आहेत, आता एनडीआरएफच्या निकषानुसार हेक्टरी साडेआठ हजार रुपये जिरायतीसाठी, बागायतीसाठी साडे सतरा हजार रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी साडे बावीस हजार रुपये असे त्र्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना जवळपास सात हजार तीनशे सदतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचे प्रस्ताव सरकारने ऑलरेडी मंजूर केले होते. ज्याच्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे प्रस्ताव उशिरा आले होते, त्यामुळे त्यांना उशिरा पैसे ट्रान्सफर झाले आणि अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हे पैसे वाटप बाकी आहेत, तर ते वाटपाला आता सुरुवात होणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण जर पाहिलं गेलं तर हे सगळे प्रस्ताव सरकारने मंजूर केले. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेज मधले मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे वाटप बाकी झाले आणि जे पैसे वाटप बाकी आहेत आता ते आचारसंहितेमुळे पैसे थांबले होते, परंतु ते आता वाटपाला सुरुवात होणार आहे असं कृषी विभागाच्या माध्यमातून बोललं जात आहे, सांगितलं जात आहे. परंतु याच्यामध्ये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत, त्यांना सुद्धा जवळपास हे अनुदान वाटप होणार आहे. जवळपास नऊ हजार तीनशे कोटी रुपये त्या अनुदानासाठी सरकारने पात्र म्हणजे शेतकऱ्यांना मंजूर केले होते आणि ते नऊ हजार तीनशे कोटी रुपयांपैकी जवळपास मोठ्या प्रमाणामधला निधी वाटप झाला. जवळपास आठ हजार कोटी रुपये वाटप वाटप झाले, जवळपास तेराशे ते चौदाशे कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आणि हे सगळे यंदाचं जे अनुदान सरकारने जे मंजूर केले होते संपूर्ण अनुदानापैकी अं साडेसहा हजार कोटी रुपयांचं अनुदान वाटप बाकी आहे आणि ते अनुदान वाटप जे बाकी आहे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये वितरित व्हायला सुरुवात होईल अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. पण ज्यांनी ज्यांच्याकडे फार्मर आयडी आहे किंवा ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांनी केवायसी केलेली आहे अशा शेतकऱ्यांचे पैसे वाटप होणार आहेत. याचबरोबर ज्याच्या शेतकऱ्यांचं सामायिक खातं आहे किंवा काही अडचणी आहेत, काही अडचणीमुळे ते पैसे थांबले होते, मग आता ते वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि ज्यांचे पैसे कमी प्रमाणामध्ये भेटले होते म्हणजे दहा हजार रुपये भेटायला पाहिजे होते पण त्यांना पाच हजार रुपये भेटले, त्यांचं सुद्धा उर्वरित अनुदान त्यांच्या आता दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई जी काही सरकारने मंजूर केली होती यंदाची, त्या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.